नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला साबुदाण्याचे वडा करून दाखवणार आहे.
आता सध्या.
तर त्यासाठी आपण हा साबुदाणा 4 तास असा भिजत घातलेला होता. छान असा भिजलेला आहे, एकदम मऊ, बघा तुम्ही बघू शकता. आणि त्यातलं पाणी वगैरे काढून असं निथरून घेतलेलं आहे आणि भिजवलेलं आहे. नंतर जिरे आहेत, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे, एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि इकडे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे. तर चला तर मग आता आपण सुरुवात करू. तर सर्वात अगोदर आपण उकडलेला बटाटा एका स्टीलच्या बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे, एका भांड्यामध्ये, आणि त्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण एकदम पेस्ट करून घ्यायची त्याची स्मॅशरच्या साहाय्याने. तर हे अशा प्रकारे आपलं पूर्ण असं बटाटा पूर्ण पेस्ट करून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकणार आहेत. छान आता मिक्स करायचे. हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर हे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत कमी तिखटाच्या. नंतर जिरे टाकायचे अर्धा चमचा. छान असं एकदम मस्त असं फ्लेवर येतो जिऱ्यामुळे. नंतर कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, ते पण टाकायचे आपल्याला. नंतर हे सैंधव मीठ आहे, चवीनुसार सैंधव मीठ टाका तुम्ही. आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एक 4 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे सर्व साहित्य आता आपल्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेते. तर आता आपण वडे बनवून घेणार आहेत. तर हे हातानेच करावं लागणार आता. तर हे असं एकदम चपटे करायचे आहेत आपल्याला, हवे त्या आकारामध्ये करून घ्या. हे अशा प्रकारे आपलं साबुदाण्याचे वडे करून आपल्याला ठेवून द्यायचे आहेत, एकदम असे अशा पद्धतीनं पातळ एकदम. हे वडे करणं चालू आहे तोपर्यंत आपल्या इकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण पूर्ण साबुदाण्याचे वडे असे तयार करून घेतलेले आहेत. तर आता याला आपल्याला फ्राय करायचं आहे. तर तळून घेणं चालू आहे आपलं आता. तर हे असं अलगद हाताने उचलून आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे वडे. सावकाश एकदम टाकायचे, नाहीतर तेल उडण्याची शक्यता असते. तर छान असं गुलाबी कलरवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायच्यात. मध्यम गॅसवर तळून घ्या. हे अशा प्रकारे.
तर अशा पद्धतीनं आता बाकीचे पण वडे करून घेते. तर बघा, आपले हे साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे क्रिस्पी एकदम छान झालेले आहेत. तर तुम्हाला सर्व करून दाखवते आता. तर हे तयार आहेत आपले साबुदाण्याचे एकदम खुसखुशीत छान एकदम नवरात्री स्पेशल साबुदाण्याचे वडे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.